हमासचा चीफ ज्याची इराणमध्ये हत्या झाल्याची बातमी पुढे येत आहे, ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कारण असं की ज्यावेळेला राजकीय नेता मारला जातो त्यावेळेला त्या दहशतवादी संघटनेला मोठा धक्का बसतो आणि एवढंच नाही तर त्यांचं जे बाकीचं नेतृत्व असतं ते सुद्धा घाबरून जातं. हमासचे दोन प्रकारचं नेतृत्व आहे. एक तर आहे राजकीय नेतृत्व जे सगळ्यांना समोर दिसतं आणि दुसरं आहे मिलिटरी, म्हणजे त्यांचं लढणारं नेतृत्व. तर राजकीय नेतृत्वाला आता मारण्यात आलेलं आहे, हे एक मोठं यश समजायला पाहिजे इस्रायलचं. आणि यामुळे नक्कीच जे नेतृत्व आहे हमासला जे लढाईमध्ये पुढे नेत आहे ते कमी पडेल आणि यामुळे हमासला एक मोठा धक्काच बसेल. तर हे नक्कीच एक इंटेलिजन्स बेस्ड ऑपरेशन असेल आणि याकरता इस्रायलचं कौतुकच करायला पाहिजे. परंतु हमासच्या जरी चीफला मारण्यात आलं तरी महत्त्वाचं असं आहे की आता हिजबुल्ला, हुथी जे इतर इतर जे फोर्सेस आहेत ते इस्रायलच्या विरोधात कारवाई करायला तयार आहेत आणि त्यांना लेबनॉन, इराण आणि इतर देश इन्क्लुडिंग टर्की हे मदत करत आहेत. तर त्याच्यामुळे हमासच्या चीफला मारणं हे एक मोठं यश जरी असलं तरी पण इस्रायल आणि हमासमधली लढाई ही येणाऱ्या काळामध्ये चालूच राहील आणि हिंसाचार हा चालूच राहील. परंतु सध्या तरी हा जो राऊंड आहे हा इस्रायलनी जिंकलेला आहे.